छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतो. माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो. आज शिवालय कळंब मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचं या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित मावळ लोकसभा संघटक ज्यांची नव्याने नियुक्ती झाली आणि ज्यांना आम्ही भावी खासदार म्हणून आज इकडे बघतो, त्यांचे संजय वाघेरे पाटील, त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी मित्र म्हणून आमचे आलेले पिंपरी चिंचवडचे जिल्हाप्रमुख भोसले साहेब, ज्यांच्या मार्ग अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतो आणि ज्यांनी जेव्हापासून मी उपजिल्हा प्रमुख झालो त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो, असे आमचे उत्तम शेठ कोलंबे, बाबू शेठ गारे. कळंब विभाग बोललं की ज्यांका ज्यांचं नाव घेतल्याशिवाय राहणार राहू शकत नाही आपण. आणि आमचे शिवसेनेचे सल्लागार रियाज शेठ कुबेरे, आमचे खालापूरचे तालुका प्रमुख एकनाथदादा पिंगळे, महिला आघाडी तालुका प्रमुख करुणाताई बडेकर, ज्येष्ठ शिवसैनिक भीमसेनदादा बडेकर, व्यासपीठावर सर्व जणांचे नाव घेत नाही, सर्वांची माफी या ठिकाणी मागतो. आणि आज चार वाजल्यापासून सात वाजून गेले, तीन तास जे निष्ठावंत शिवसैनिक आमची वाट बघत बसले त्यांच्या दिलगिरी नाही तर माफी मागतो. आणि आज या ठिकाणी शिवालय या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं हे आपल्या संजय भाऊ यांच्या आदेशाने या ठिकाणी जाहीर करतो. बाबू शेठ यांनी सांगितलं की शिवालय कार्यालयामध्ये येणाऱ्या दिवसात सर्वसामान्य लोकांची कामं होण्यासाठी हे संपर्क कार्यालय असेल आणि असं नाही शंभर टक्के आपण समाजकारण करण्यासाठी आपली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी काम करत आहे. येणाऱ्या दिवसामध्ये माझ्या सर्वच कळंब तालुका जिल्हा परिषदच्या पदाधिकाऱ्यांना म्हणणं आहे, येणाऱ्या दिवसामध्ये या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं काम करत असताना त्यांचे दाखले असतील, सर्व वेगवेगळे उप उपक्रमाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी सर्वसामान्य अँब्युलन्सचा सर्वात मोठा विषय आहे, इथं दवाखान्याची सर्वात मोठी समस्या आहे, तर त्या अँब्युलन्सचा विषय पण आपण येणाऱ्या दिवसामध्ये या हातात घेऊ आणि लवकरात लवकर कळंब सारख्या ठिकाणी एक अँब्युलन्सची व्यवस्था या ठिकाणी करू हा शब्द या ठिकाणी देतो. कळंब तालुक्यातील कळंब जिल्हा परिषद वॉर्डातील सगळ्याच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी आज धन्यवाद देतो की आपण एक सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. कार्यक्रमाला पाहूनमुळे वरतून पिंपरी चिंचवडवरून ट्रॅफिक असल्यामुळे खोपोली जायला थोडा कार्यक्रम होता, त्यामुळे उशीर झाला. पण तरी या उशीर झाला तर महिला असतील, आज मकर उद्या आज भोगी आहे, उद्या मकर संक्रांत आहे. या मकर संक्रांतीच्या पण आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. येणाऱ्या दिवसामध्ये लवकरच लोकसभेचं इलेक्शन आहे, तर संजोग भाऊंना आपल्याला सगळ्यांना ऐकायचं आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही खासदार म्हणून नक्की या ठिकाणी याल आणि कर्जत खालापूर विधानसभेच्या वतीने आणि सर्व आमच्या शिवसेना निष्ठावंत जिल्हा परिषद वॉर्ड कळंब यांच्या वतीने आज तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो की येणाऱ्या खासदारकीला कर्जत विधानसभेमध्ये आपण एक नंबरचेच हे उमेदवार म्हणून या ठिकाणी असाल, हे या ठिकाणी एवढंच बोलतो. जास्त उशीर झालाय, आता बोल अजून अध्यक्षांचं भाषण आहे, आमच्या संजू दादांना ऐकायचं आहे, जास्त जास्त काही म्हणत सांगत नाही. पण येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला लोकसभा असेल, विधानसभा असेल, पंचायत समिती, झेडपी परिषद असेल, या ठिकाणी सर्वच ठिकाणी भगवा फडकवण्यासाठी आपण त्या ठिकाणी सगळे सज्ज व्हावू होऊया हे त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.